नमस्कार, मी Nirbhid Patrakar विकास ओवाळ. आज आपण आहोत काळेवाडे येथे रुग्णसेवक नयन पुजारी यांच्यासोबत. तर त्यांचे काही आरोप आहे डॉक्टर DY Patil hospital या संदर्भात की तिथं काही नोंदणी ज्या झालेल्या आहेत तर त्या चुकीच्या झालेल्या आहेत, तर त्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार साहेब, आपलं काय म्हणणं आहे यावर?
पहिले तर आम्ही तुमचे पत्रकारांचे आभार मानतो. तुम्ही एक सामान्य रुग्णसेवकाला आज जो वेळ दिला आहे त्याबद्दल आभार तुमचे. DY Patil hospital, आम्हाला काही त्या गोष्टींवरती DY Patil हॉस्पिटलच्या याच्यावरती शंका आहेत. शंका याच्यामुळं आहेत की लॉकडाऊन पिरियडमध्ये आम्हाला अनोळखी फोन भरपूर यायचे. त्याआधी आम्हाला डिलेवऱ्या आमच्या DY पाटीलला झालेल्या आहे, तिथं नोंदणी होत नाही, बाहेरून कुठून ग्रामीण हॉस्पिटलमधून तुम्ही नोंदणी करून देऊ शकतात का, किती पैसे घेऊ शकतात. तर असे फोन आल्यामुळं थोडंसं आम्ही रुग्णसेवक असल्यामुळं थोडंसं आम्ही घाबरलो की बाबा हे कामं आपण करत नाही असे. आम्ही समोरच्याला सांगितलं बाबा हे कामं आमच्याकडून होत नाही, आम्ही हॉस्पिटलला फक्त रुग्णांना मदत करतो, हे कामं आमचे नाही आहेत म्हटलो. तुम्हाला नंबर कोणी दिला, काय दिला, मग त्या समोरच्यांनी फोन कट केले. अशा बऱ्याच वेळात आम्हाला अशा घटना अनुभव आल्या. त्यामुळं मग आम्ही DY Patil हॉस्पिटलला गेलो, DY Patil YCM हॉस्पिटलला गेलो. YCM हॉस्पिटलला आम्ही चौकशी केली नेमकं काय प्रकार आहे हा. नंतर असं कळालं की आम्ही थोडंसं एक माहितीचा अधिकार टाकून बघितलं बाबा की नेमका काय प्रकार आहे आपल्याला समजेल. कारण की ही गोष्ट एवढी गंभीर आहे की एखाद्या मूल जन्माला येतं आहे आणि हॉस्पिटल त्याची नोंदणी घेत नाही आणि डिस्चार्ज करून टाकतं. म्हणजे इथं मेल्यानंतर माणसाची डेड बॉडी बिल भरल्याशिवाय सोडली जात नाही, मयत पास आणल्याशिवाय सोडला जात नाही. मग डिलेवरी झालेल्यानंतर त्या पेशंटला विदाऊट जन्माची नोंद करता हे लोकं घरी कसं सोडतात, हा सगळ्यात मोठा माझा पहिला प्रश्न आहे. नंतर त्यांनी बऱ्याच गोष्टी टाळाटाळ केल्यात, ह्या केल्यात. नंतर आम्हाला वकील टीमच्या समोर बसवलं. मग त्यांनी कबुली दिली की आमच्याकडून 286 बालकांच्या नोंदण्या राहिलेल्या आहेत, त्याच्यामध्ये आम्ही एवढ्या एवढ्या नोंदण्या केलेल्या आहेत, कोर्ट ऑर्डर आणतो आहे, कोर्ट ऑर्डरमधून आम्ही करतो आहे. तर आमच्या DY पाटीलच्या सगळ्या टीमला एकच प्रश्न होता की तुम्ही डिस्चार्ज समरी आम्हाला द्या, जे तुमच्या हॉस्पिटलला बाळ जन्माला आलेत त्यांच्या आम्हाला तुम्ही आधार कार्ड द्या त्यांच्या आईचे. आमचे काही कार्यकर्ते जेव्हा आमचे काही जे काही बंधू आहेत ज्या ज्या एरियामध्ये जे काम करतात त्यांना आम्ही सांगून त्यांना शोधून त्यांच्या आम्ही तुम्हाला नोंदण्या करून देऊ. कारण की हा थोडासा निष्काळजीपणा आहे, कारण की बाळ जन्माला आल्यानंतर ते आई वडील त्या बाळाला परस्पर विकले जातात.
कारण की आजकाल असं झालं आहे की एखादं बाळ दत्तक घ्यायचं म्हटलं की त्याला 6 वर्षाचा कालावधी लागतो. संपूर्ण कुटुंबाची माहिती बिहिती घेऊन तो बाळ त्यांना दत्तक दिला जातो. आता काही लोक काय करतात, शॉर्टकट, डिलेवरी झाली नोंद करायची नाही आणि बाहेरच्या बाहेर बाळ विकायचं आणि त्या समोरच्या जे माणूस आहे त्याच्या बापाचं नाव लावून टाकायचं, म्हणजे तो बाळ त्याचं झालं. हे सगळ्या अनलिगली गोष्टी चालू आहेत, ह्या सगळ्या आम्हाला शंका आहेत. पण याच्यामध्ये आम्ही अजून जास्त लक्ष घालण्याचा प्रयत्न केला. आता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे जे निबंधक आहे लक्ष्मण गोफणे, नाव लक्ष्मण आहे, स्वतःला शेषनागाची अवतार समजतो तो, अख्खा पिंपरी चिंचवड त्यांनी त्याच्या डोक्यावर घेतलेला आहे. आणि DY पाटीलचं त्याचं काय साटलोट आहे माहीत नाही, की भयानक साटलोट आहे. कधी फोन करा उचलणार नाही, I am meeting असं तसं त्याचे ते मेसेज येत असतात. नंतर मग आम्ही ह्या गोष्टी YCMला केल्या, YCM म्हणून DY पाटीलला केला. 2023पासून 9/6/2023पासून आम्ही याचा पाठपुरावा करतो आहे. ह्या सगळ्या करत असताना त्या महाशयाने 21/2025 साली एक समिती नेमली. समिती पण अशी त्याला काही अर्थच नाही. जो माणूस एक महिन्यापूर्वी कामाला लागला त्याला समितीवर घेतलं. ज्या तिथल्या ज्या आंदुलकर मॅडम होत्या त्या घरी, त्यांच्या जागेवर दुसऱ्या मॅडम सही करायला फॉर्म म्हणून, म्हणजे ज्या मॅडमला सगळा प्रकार माहिती आहे त्या घरी आणि त्यांच्या जागेवर दुसऱ्या. त्या मॅडमला फोन केला, त्या म्हटलं की मला ह्या विषयाबद्दल काही माहितीच नाही. मग ज्या लोकांना त्या विषयाची माहितीच नाही आहे ते समितीवर घेतले कसे? बरं घेतलं तर घेतलं, चला जाऊ द्या, आता त्यांचा तो अंतर्गत प्रश्न असेल. ह्या लोकांनी एवढा शहाणपणा केला की समिती नेमून DY पाटीलला 5,100 रुपये दंड लावला. म्हणजे याचा अर्थ काय झाला की DY पाटीलनी गडबड केली का YCMनी गडबड केली? आता हाही एक शंकाचा भाग आहे. DY Patil म्हणतो की आम्ही जन्माच्या नोंदणी YCMला पाठवल्या, YCM म्हणतो की DY पाटीलकडून आमच्याकडे आल्या नाहीत. नंतर गोफणे म्हणतो, परत DY Patil YCM म्हणतो की आमचे संगणक त्यावेळेस बंद होते. आरोग्य अधिकारी निबंधक म्हणून ते काम करतात. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आरोग्य विभागामध्ये लक्ष्मण गोफणे हे निबंधक म्हणून काम करतात ते. आणि महत्त्वाचं म्हणजे ते स्वतःला आयुक्त समजतात. म्हणजे आता तिथं जे आयुक्त आहेत त्यांनी त्यांची खुर्ची लक्ष्मण गोफणे साहेबांना द्यावी दानमध्ये, कारण की हा माणूस खूप हुशार आहे. सगळं करून म्हणतो की आम्ही नोंदण्या केल्या, सगळ्या केल्या, संगणक खराब होते, हे खराब होते, आणि पण 5,100 रुपयाचा दंड का लावला? जर DY Patil जर चांगलं आहे, प्रामाणिक आहे, तर त्यांनी दंड का लावला मग?
बरं, तुम्ही एवढे म्हणजे हॉस्पिटलवर म्हणजे ज्या चॅरिटेबल हॉस्पिटल म्हणून पिंपरी चिंचवडमध्ये गणलं जाते, म्हणजे त्याची महाराष्ट्र राज्यात देखील म्हणजे नोंद आहे चांगली. महाराष्ट्रातनं खूप गरीब गरीब गोरगरीब तिथं लोक पेशंट उपचारासाठी येतात. तुम्ही ह्या जर हॉस्पिटलवर एवढे गंभीर आरोप करत असाल तर त्या ह्या आरोपाच्या मागे म्हणजे तुमच्याकडे काही पुरावे आहेत का?
हे बघा, पुरावे तर आपल्याकडं आहेत, असं नाही की पुरावे नाही आहेत, पुरावे आपल्याकडं आहेतच आहेत. फक्त एवढाच विषय आहे की प्रत्येक हॉस्पिटलला कोणाचा ना कोणाचा तरी वरदहस्त असतो.
तो वरद असतो जोपर्यंत बाहेर निघत नाही तोपर्यंत हॉस्पिटल सुधरत नाही.
तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला कुणाचा वरदहस्त असावा?
राजकीय लोकांचाच असतो वरद असतं. एखाद्या हॉस्पिटलला आम्ही जर काम करायला गेलो तर आम्हाला वरद असतानाच फोन येतो, अरे ते आपलं हॉस्पिटल आहे, थोडं सांभाळून घे. अशा बऱ्याच गोष्टी असतात. बऱ्याच गोष्टी आम्ही लॉकडाऊनपासून बघितल्या आहेत, अनुभव घेतले आहेत आम्ही. लॉकडाऊनमध्ये आम्ही आंदोलनं केलेली आहेत बऱ्याच गोष्टीवरती. पण हे लोकांना काही यांचं भान नसतं. कारण कसं असतं, डॉक्टर हा भाग वेगळा आहे, हॉस्पिटल मॅनेजमेंट भाग वेगळा आहे. हॉस्पिटलमध्ये आजच्या ह्याच्यात जर तुम्ही बघायला गेला तर तीन प्रकारचं हॉस्पिटल चालतं. डॉक्टरांची लॉबी वेगळी असते, मॅनेजमेंटची लॉबी वेगळी असते, परत दुसऱ्यांना सांभाळण्यासाठी एक लॉबी वेगळी केलेली असते, त्याला PRO म्हणतात. पब्लिक रिलेशन सांभाळण्यासाठी एक माणूस, हास्य माणूस ठेवलेला असतात. त्याला तुम्ही शिव्या बी घातल्या तरी तो तुमच्याशी गोड बोलतो आणि कायद्याची भाषेत सांगतो. म्हणजे यांच्याकडे वकिलांची एवढी मोठी फौजफाटा असतो की तुम्हाला कसं अडकवायचं, कुठं गुंतवायचं हे यांना चांगलं माहीत असतं. त्यामुळं काय करतात, जे खरे रुग्णसेवक आहेत ते रुग्णसेवक थोडेसे कुठंतरी घाबरले जातात. मग अशा रुग्णसेवकांनी जर सगळ्यांनी एकत्र झालं तर ह्या गोष्टींचा फायदा होऊ शकतो समाजासाठी. आजकाल काय झालं आहे की लोकांना पैसा हवा आहे. पैसा हवा असल्यामुळं लोकं काही कामं करतात. म्हणजे आम्हाला असं म्हणायचं होतं की DY पाटीलला जे बाळं जन्माला आलेत ते का लिव्हिंग रिलेशनमध्ये जन्माला आलेत का? का त्याच्यामुळं त्यांनी नोंदण्या केल्या नाहीत का? का बाहेर म्हणजे ते आत्ता एक कुठंतरी ते चाललं होतं, बंगाल देशांचे मुलं जन्माला आलीत, मग ते जन्माला घातली का त्यांनी? मग त्यांच्या नोंदण्या केल्या नाहीत का? मग असे बरेच प्रश्न आहेत की जे बाहेरून जे लोकं आपल्याकडं आलेले आहेत आत्ता कामाला, बंगाल देशी म्हणा किंवा नेपाळचे म्हणा किंवा UP बिहारचे म्हणा, त्यांच्या इथं डिलिव्हऱ्या झाल्या, त्यांच्या नोंदण्या केल्या नाहीत का? मग आम्हाला फक्त एवढंच म्हणायचं की बाबा त्यांचे आधार कार्ड द्या आम्हाला आणि त्यांचे मोबाईल नंबर द्या की ते बाळ त्यांच्या घरात आहे का नाही आम्हाला तपासायचं आहे आता.
यासाठी आपली काय अपेक्षा आहे, यांनी काय करावं अधिकाऱ्यांनी?
ह्यांनी तर सुधारलं पाहिजे साहेब, ह्यांनी सुधारलं पाहिजे, ह्यांनी व्यवस्थित काम केलं पाहिजे. जसं तुम्ही एखाद्याची मयत बॉडी सोडत नाही, त्या माणसाच्या कुटुंबाच्या घरातल्या लोकांच्या डोळ्यामध्ये अश्रू असतात की बाबा पैसे नाही आहे, आमची डेड बॉडी सोडा, आम्हाला अंत्यसंस्कार करायचे आहेत. त्या डेड बॉडीचे ते विटंबना करतात, हॉस्पिटल बॉडी अडकून पैसे भरल्याशिवाय नाही सोडत. मग हे जन्म झालेले बाळ हे विदाऊट डॉक्युमेंटरी कसे बाहेर जातात, हाच माझा सर्वात मोठा प्रश्न आहे. आता याच्यावरती राज्य सरकार लक्ष घालेल का नाही घालणार माहीत नाही, का त्यांचे पण काय याच्यामध्ये हात आहे का ते समजायला अजून वेळ लागेल. तसं आता मला मध्यंतरी कळालं होतं की किरीट सोमय्या यांनी पण हे प्रकरण उचललं होतं. बऱ्याच महाराष्ट्रामध्ये नागपूर, नांदेड, लातूर ह्या भागामध्ये असे बरेच पोरं जन्माला आले की त्यांच्या नोंदण्या नाही आहेत. मग आता हे किरीट सोमय्यापासून DY पाटीलचा विषय का बरं दूर आहे हा? का त्यांच्या घरातलं हॉस्पिटल म्हणून त्यांनी थांबवलं आहे?
हे त्यांनी शोधून काढायला पाहिजे आता किरीट सोमय्यांनी. जर ते खरे BJPचे अष्टपेलू आहेत, त्यांना जर विधूर मानलं जातं तर त्यांनी DY पाटीलचे प्रकरण बाहेर काढले पाहिजे. मग दुसऱ्या हॉस्पिटलचे जसे काढतात तसे आहे ना, सरकारमध्ये आहे ना. मग भारतात जन्माला आलेला नागरिक हा भारतीय आहे हे कसं कळणार मग तुम्हाला? का उद्या हे आतंकवादी म्हणून विकले गेले काय करणार तुम्ही? नोंद होणं गरजेचं आहे का नाही? आमचा तेवढाच प्रश्न आहे की बाबा आम्हाला पुरावे द्या, त्यांचे हे मुलं आहेत, हे 286 मुलं जन्माला आलेत, हे यांचे आई वडील आहेत, आम्ही जाऊन तपासू हे त्यांच्याकडे मुलं आहेत का नाही. एवढाच प्रश्न आहे आमचा, बाकी काही नाही.
आरोप करत आहात. तर आमच्याकडे ही माहिती आली की त्यांनी एक समिती देखील स्थापन केलेली आहे. त्या समिती स्थापन करून त्या रुग्णालयावर म्हणजे दंडनीय प्रकारचा म्हणजे जे दंड पण आकारला गेलेला आहे 5,100 रुपये.
हा 5,100चा दंड. मटन बिर्याणीचा खेळ लावला आहे का या लोकांनी? जर गुन्हा केला आहे तर मग यांना दंडाच्या जागी फौजदारी गुन्हा दाखल करता का नाही आला यांना? म्हणजे याचा अर्थ काय समजायचा आम्ही की पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि DY पाटीलचं काही साटलोट आहे का? हा नॉर्मल आहे, हा 5,100 हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे. याच्यावरती पत्रकार बंधू फौजदारी गुन्हा दाखल करायला पाहिजे होता. यांची मान्यता रद्द करता आली असती म्हणजे दुसऱ्या हॉस्पिटलवाले सुधारले असते. ह्यांनी काय केलं, लोणावळ्याची चिकी दाखवली आम्हाला, आम्ही गुन्हा दाखल केला म्हणून. आमचा फौजदारी गुन्हा दाखल का केला नाही हा प्रश्न आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला. ह्या अशा
तर हे होते महाराष्ट्र राज्य रुग्णसेवक नयन पुजारी यांच्यासोबत आपण चर्चा करून काही गंभीर म्हणजे विषय हाताळलेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंग तसेच वैद्यकीय अधिकारी लक्ष्मण गोफणे साहेब याकडे कशा प्रकारे कारवाई करतात याकडे पिंपरी चिंचवडकरांचे लक्ष लागले आहे. कॅमेरामन मयूरसोबत मी निर्भीड पत्रकार विकास होवाळ, पिंपरी चिंचवड.